हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहे महाबळेश्वरमधला आमचा दुसरा दिवस आणि आम्ही कुठे थांबलो होतो तर बँकेचेच गेस्ट हाऊस असतात. तर त्यामुळे आम्ही अगोदरच एक दोन आठवडे बुक करून ठेवलं होतं, त्यामुळे आम्हा आल्यानंतर आम्हाला ते लगेच भेटून गेलं.
आला का शंभू? ए शंभू,
आणि सगळे आता रेडी झालो आहोत आणि आम्ही आता जाणार आहे बाकीचे पॉईंट कव्हर करण्यासाठी. तर चला पण तुम्ही पण आणि मी तुमच्यासोबत पण शेअर करते.
कुठं चाललोय आपण आज?
Venna Lake.
तर आता आम्ही निघालो आणि इथे आठवडे बाजार भरत असतो आपल्याकडे जसा भरतो रविवार असं ठराविक वार जे असतात, तर येथे मंगळवारी भरलेला होता हा बाजार. आणि हे गेस्ट हाऊस आहे जिथे आम्ही थांबलो आहोत. खूप छान आहे, कौलारूचं एकदम भारी वाटत त्या मंदिर आहे. आणि तुम्ही पाहू शकता की सकाळीच पाऊस सुरू झालेला आहे आणि धुकं पण पाहू शकता किती धुकं आहे इथे. हे लोक कसे राहतात काय माहिती, नाही त्यांना सवय लागलेली असेल, पण आपल्याला हे वातावरण सहन नाही होत जास्त करून. तर आम्ही पहिले वेण्णा लेकला गेलो, पण आम्ही दुसऱ्याच बाजूने आलो, रस्ता चुकलो आम्ही. तर नंतर आम्हाला परत रिटर्न जावं लागलं आणि मग आता आम्ही पोहोचलो आहे वेण्णा लेकमध्ये. तुम्ही बघू शकता किती धुकं आहे आणि बरेचसे लोक फिरण्यासाठी आलेले आहेत इथे. आणि इथे बोट पण तुम्हाला दिसत असेल किती सुंदर आहे आणि धुकं तर खूपच आहे, थंडी पण होतीच तिथे. तर नंतर आम्ही गाडी पार्किंगला लावली आणि नंतर आम्ही बोटिंग करण्यासाठी निघालो.
आणि तुम्ही दृश्य पाहू शकता, किती सुंदर असं दृश्य आहे वेण्णा लेकचं. खूपच भारी वाटत होतं तिथे आणि थंडी पण होती, पाऊस पण येत होता थोडा थोडा. आणि खाली आल्यानंतर डाव्या साईडला तिथे तिकीट वगैरे घेतात, तर पहिल्यांदा आम्ही तिकीट घेतलं आणि नंतर मग बोटिंग करण्यासाठी निघालो. आणि शंभू तर खूप एन्जॉय करत होता, कारण त्याला खूप जास्त फिरायला आवडतं आणि खायला पण आवडतं. तर तो इथे कणीस खात आहे, खातोय कणीस शंभू. आणि आता नंतर बोटिंगमध्ये बसला आमचा नंबर आल्यानंतर आणि खूप छान वाटत होतं. बऱ्याच दिवसांनी आम्ही बोटिंग केली, खूप भारी वाटत होतं महाबळेश्वरमध्ये. आणि साहेब सध्या आजारी पडलेले आहेत, कारण त्यांना असं थंड वातावरण नाही सहन होत जास्त, त्याच्यामुळं त्यांना इन्फेक्शन वगैरे सगळं लवकर होतं, तर त्यांना सर्दी वगैरे झाली लगेचच. आणि नंतर आम्ही आता पोहोचलो आहे लिंगमळा धबधबा बघण्यासाठी. तर आम्ही आता उतरलो आणि साहेब आता पार्किंग गाडी पार्किंग करत आहेत. तुम्ही पाहू शकता, सुट्टीचे दिवस असले की भरपूर लोक असं फिरण्यासाठी येत असतात, त्यामुळे जवळच्या जवळ पुणेकर वगैरे असतात, त्यांना जवळ असं महाबळेश्वर हे ठिकाण जवळ पडतं, त्यामुळे बरेचसे लोक महाबळेश्वर, भीमाशंकर वगैरे असे जवळजवळ असतात ते फिरायला जातात. तर तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे आणि सुट्टीचा दिवस आहे, पंधरा ऑगस्ट होता त्या दिवशी, तर त्यामुळे बऱ्याचशा जणांना सुट्टी होती, त्यामुळे सगळे फिरायला आलेले होते. आणि इथे तुम्ही आता तिकीट काढू घ्यायचं आहे, प्रत्येकी पंचवीस रुपये आहे. आणि यांनी तिकीट काढलं आणि नंतर आम्ही आतमध्ये एंट्री केली. तर पावसाळ्याचे दिवस म्हटलं पाऊस तर येणारच आहे आणि थोडं ऊन पडलं पण म्हटलं जर पाऊस आला मध्ये तर सगळे भिजू आणि शंभू पण भिजेल, त्यासाठी मी परत मागे गेली आणि छत्री आणली, छत्री घेऊन आली मी. आणि आता आम्ही चाललो आहे.
हा, मी ते द्यायला लागलो होतो शंभर. ते शेजारचा माणूस म्हणला माझ्याकडे काले फाडलं होतं ना त्याचं तिकीट नाही
पाहू शकता किती हिरवगार आहे आणि एकदम असं जंगलात आल्यासारखं वाटत आहे. इथे डस्टबिन पण आले दिलेले आहे.
चला.
तर दोन तीन दिवस सलग सुट्ट्या असल्यामुळे बरेचसे लोक इथे फिरण्यासाठी आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती लोक इथे आलेले आहेत आणि अजूनही मागे पण होते आणि पुढे पण आहेत. आणि इथे सा सर्वजण चांगला एन्जॉय करत आहेत. ज्यांना कोणाला थोडासा भूक लागली असेल तर चहा, मॅगी वगैरे, कणीस वगैरे असतं, तर ते तुम्ही घेऊ शकता खायचं असेल तर. तर शंभूला इथे मॅगी खायची होती, तर त्याने मॅगी घेतली होती.
नंतर आम्ही परत पुढे चाललो आणि नंतर तुम्ही तर बघू शकता शंभू किती खुश आहे. तर कोणाला चालून दम लागला असेल तर तुम्ही थोड्या वेळ येथे बसून विश्रांती देखील करू शकता, पाच दहा मिनिटं किंवा काही सेकंद करायचे असेल तर. तर फायनली आपण आता पोहोचलो आहे धबधबा पाहायला, लिंगमळा धबधबा. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला भेटतंय आणि खूपच सुंदर वाटलं तिथे गेल्यावर, एकदम भारी वाटलं. आणि आजूबाजूचा परिसर देखील तुम्ही बघू शकता किती म्हणजे एकदम निसर्गाच्या सानिध्यात आणि निसर्गरम्य वातावरण आहे खूपच तिथे
हो हो, चला चला आता.
आणि खूप छान वाटलं आम्हाला सर्वांना.
चला आता.
आम्ही थांबलो तिथे थोड्या वेळ.
चल. दमला का शंभू? ए शंभू, दमला का तू? कुठं पाऊस झाला शंभूला? हम्म.
तर तुम्ही धबधब्याचा, वॉटरफॉलचा आवाज ऐकू शकता, किती आवाज येत आहे त्याचा, पा म्हणजे पडतानाचा. आणि एकदम सर्वजण येथे फोटो वगैरे काढत होते, व्हिडिओ काढत होते. आणि मग आम्ही थोडा वेळ थांबलो तिथे आणि मॅगी वगैरे खाल्ली. तर तिथे थोड्या वेळाने लगेच पाऊस यायला लागला होता, थोडा थोडा पाऊस येत होता. तर शंभूला खायची होती मॅगी आणि कणीस पण खायचं होतं त्याला.
कोण बसले? कोण बसले शंभू?
तर इथे छोटंसं दुकान आहे, तर तिथे कणीस, चहा, बिस्किट खायचं असेल, मॅगी खायचं असेल तर तिथे भेटतं. ज्याला खायचं आहे ते खाऊ शकतो तिथे, खूप छान भेटतं तिथे. उकडलेले कणीस, भाजलेले कणसं, चहा आणि पेरू वगैरे असे बरंच काय काय होतं तिथे.
<laughs> हा, दुसऱ्यांना सांगतो ना. तुमचा एक फोटो काढू का एक?
अरे इकडे.
तर आता आम्ही आलो आहे जुनं महाबळेश्वर मंदिरामध्ये. तर तुम्ही आता पाहू शकता की येथे बरेचसे शॉप देखील लागलेले आहेत. येथे तुम्ही शॉपिंग वगैरे करू शकता तुम्हाला काय घ्यायचं असेल तर. आणि इथे नाश्ता वगैरे करण्यासाठी देखील दुकानं होते, हॉटेल होते. चहा वगैरे काय घ्यायचं असेल तर, कारण येथे खूपच जास्त थंडी होती, त्यामुळे आम्ही चहा वगैरे घेतला येथे. आणि नंतर आम्ही पाया पडण्यासाठी निघालो. तर महाबळेश्वर मंदिरामध्ये आम्ही एकदा स्कूल ट्रिप होती तेव्हा आलेलो होतो. त्याच्यानंतर आत्ताच आलेले आहे मी. आणि तुम्ही आता पाहू शकता येथे श्री महाबळेश्वर मंदिरामध्ये आपण पोहोचलो आहे. तर तुम्हाला येथे प्रसाद वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही येथे घेऊ शकता.
काय माहित कोणाच. हे लय भारी असते.
मला लय भीती वाटते बाबा, अंगावर आलं होतं एकदा आमच्या.
हा नाही, लॅब्रोडर काय नाही करते.
म्हणजे ते काही करत नसतील, पण ते आमच्या बिल्डिंग मध्ये एकाने पाळलेलं ना, किती दिवस अंगावर आलं होतं. अम्मा पण आली.
तुमचीच वाट पाहत होता मी.
तर आमचे दर्शन झाले आहे आणि आता आम्ही निघालो आहोत घरी. महाबळेश्वर मंदिराचं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो पंचगंगा मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. आणि हे पंचगंगा मंदिरामध्ये पाच नद्यांचा संगम होतो आणि ते नदीच्या तोंडामधून ते पाणी येत असतं पाच नद्यांचं. तर ते तुम्ही घरी देखील नेऊ शकता, ते तुम्हाला जर लागत असेल तर.
हाय. बाप्पा करायला चालला.
तेथील दर्शन घेतलं आम्ही आणि आम्हाला खूप संध्याकाळ झाली होती, म्हणजे खूप उशीर झाला होता आम्हाला ॲक्च्युली. त्याच्यामुळे आम्ही फास्टमध्ये गेलो, कारण ते नंतर बंद करणार होते.
ओ.
नंतर पंचगंगा मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही कृष्णाई मंदिराकडे जायला निघालो होतो, पण आम्हाला तिथे खूप उशीर झाला होता, सात वाजले होते. आणि नंतर ते टाळा लावून आले ते, गेट बंद करून आले ते तिथलचे जे पुजारी जे आहेत ते. आणि त्यांनी आम्हाला जाण्यास मनाई केली, कारण तिथे प्राणी वगैरे असे रात्रीचं येत असतात, त्यामुळे त्यांनी आम्हाला नका जाऊ असं सांगितलं आणि मग गेट देखील बंद झालं होतं, त्यामुळे आम्ही नाही गेलो, परत रिटर्न आलो. आणि अशा पद्धतीने आमची दोन दिवसाची ट्रिप झाली आहे. पण तरी देखील पावसामुळं आणि धुक्यामुळं बरेचसे पॉईंट आमचे राहून गेले, कारण पावसाळ्यात जेव्हा येतो ना तेव्हा वॉटरफॉल वगैरेच म्हणजे पाहायला छान वाटतं आणि ते धुकं वगैरे असल्यामुळं आपल्याला पुढचं जो पॉईंट पाहायचा आहे ते पण राहून जातं. तर अजून एक दिवस राहायचं होतं, पण यांना साहेबांचं तब्येत जरा डाऊन झाली आणि त्यांना जास्त त्रास व्हायला लागला, सर्दी डोकं वगैरे, त्यांना जास्त सहन नाही होत थंड वातावरण.
ते ते कुठे गेले?
तर मग आम्ही आता आवरलं आणि आता बासुंदी चहा पिलो आम्ही मस्तपैकी आणि रूमवर जाऊन बॅगा घेतल्या आणि निघालो आम्ही पुण्याला जाण्यासाठी. तर अशा रीतीने आजचा ब्लॉग होता.
बासुंदीच्या.
तर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.